पाथरी पोलीस ठाण्यात अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक संपन्न. गणपती व ईद मिलापच्या अनुषंगाने सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पाथरी पोलीस स्टेशन यांच्या वतीने पोलीस स्टेशन पाथरी येथे अप्पर पोलीस अधीक्षक व तहसीलदार व पाथरी पोलीस निरीक्षक यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी शांतता समिती सदस्य, नगरसेवक, पत्रकार, ज्येष्ठ नागरिक व गणेश मंडळाचे पदाधिकारी हजर होते. शांतता व सुव्यवस्था कायम राखण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. तर माजी नगरसेवक नसिरुद्दीन फारुकी, आलोक चौधरी व शिक्षक राजकुमार कांबळे यांनी पाथरी शहरात हिंदू मुस्लिम एकोप्याने राहत असून सलोखा कायम असून कुठल्याही प्रकारची अनुचित प्रकार घडणार नसल्याचे आश्वासन दिले. पाहूया एक नजर.
धर्मीय जनतेने या उत्सवाला, कुठल्याही उत्सवाला शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य करावे आणि एक जातीय सलोखा जातीय सलोखा कायम राहावा, शहरामध्ये शांतता अबाधित राहावी, सुव्यवस्था टिकून राहावी, यासाठी या शांतता समितीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि येत असते. एक शांतता समितीचा उद्देश असाही आहे की पोलीस आणि नागरिक, ग्रामस्थ, मंडळाचे अध्यक्ष वगैरे सर्व जनता यांच्याशी समन्वयसुद्धा उत्सव काळात किंवा सर्व उत्सव काळातच काळासोबतच बाकी इतर वेळीसुद्धा समन्वय असावा, ओळख असावी, चर्चा व्हावी, संवाद व्हावा, काही अडीअडचणींचा विचार व्हावा, या अनुषंगाने शांतता समिती बैठक आयोजित करण्यात येत असते. एकंदरीत आपलं पाथरी शहर साईबाबा शिर्डीवाले यांचं मूळ जन्मस्थान स्थान आहे. त्याचबरोबर आज मला माहिती पडलं की तिकडे एक आपले एक दर्गा आहे, कुठला आहे?
इस्माईल खादरी, मोठी दर्गा.
हां, पवित्र दर्गा आहे, आज माहिती पडलं मला एका जणांकडून. त्याचबरोबर भरपूर मंदिरं वगैरे आहेत तिथं. सर्व धर्मीय सर्व सर्व धर्मीयांचा जातीय सलोखा खूप चांगल्या प्रकारे टिकून आहे आणि हाच आपल्याला पायंडा आपल्याला पुढे न्यायचा आहे. या कुठल्याही कोणत्याही धर्माच्या सणाला, उत्सवाला गालबोट लागू न लागता, कुठल्याही कायदा व्यवस्थेचं गल गालबोट न लागता आपल्याला ते पुढे न्यायचं आहे. मागील पाच वर्षाच्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागात असो का शहरी भागात असो, गणपती उत्सवाच्या अनुषंगाने एकही गुन्हा दाखल झालेला नाही, वादविवाद झालेला किंवा कुठल्याही मोठ्या प्रकारचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला नाही. आता आम्ही मागील आठ दहा दिवसापासून पोलीस स्टेशनचं कामकाज पाहत आहोत. येथील जनता खूपच चांगली आहे. सर्व पोलिसांना, सर्व प्रशासनाला सहकार्य चांगल्या प्रकारे करतात आणि सहकार्याची भावना त्यांच्या मध्ये मनामध्ये असते. आणि मागील काळामध्ये कुठलेही असे गणपतीच्या उत्सवामध्ये किंवा इतर उत्सवामध्ये वादविवाद, तंटे, भानगडी किंवा असं काही झालेलं नाही. हेच आपला इतिहास, या गावाचा जातीय सलोखा किती किती मोठ्या प्रमाणात आणि किती चांगल्या प्रकारे आहे हे आपल्याला दिसून येते सर्वांना. कार्यकारी दंडाधिकारी साहेब आहेत, ते आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करतील असं मी त्यांना विनंती करतो.
आपले उपस्थित असलेले सर्व पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी व गावातील ग्रामस्थ, आपणाला गणपती उत्सव वगैरे शांततेत आपण चांगल्या प्रकारे प्रशासनाला, पोलीस स्टेशन किंवा प्रशासनाला चांगल्या प्रकारे सहकार्य करावं आणि आपण शांततेमध्ये आपण आपल्याला उत्सव साजरा करायचा आहे. आणि मिरवणुकीच्या दृष्टीने जे काय तुम्हाला अडचणी येत असेल तर आम्ही त्याची आम्ही पर्याय व्यवस्था आम्ही करून देऊ तुम्हाला नगरपालिकामार्फत, किंवा कुठं लाईट बीटचं कुठं विसर्जन तुम्ही करत असाल त्या ठिकाणी ते लाईटचे बीटचं थोडा प्रॉब्लेम असेल काळोखामध्ये रस रस्त्यामध्ये वगैरे ते लाईटचे वगैरे आम्ही व्यवस्था करून देऊ तुम्हाला. तर त्याबद्दल आपणाला आपण चांगल्या प्रकारे शांततेत आपण ह्या विसर्जनाचं आपण आनंद घ्यावा एवढं मी आपल्या सर्व तमाम आपल्या पाथरीवासियांना मी विनंती करतो. आपण चांगल्या प्रकारे प्रशासनाला सहकार्य करावं एवढं मी बोलू.
आपल्या जे बैठक आयोजित केली आहे त्यात परभणी जिल्ह्याचे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब काळे साहेब हे देखील हजर झाले आहेत. त्यांचं देखील आपण पोलीस स्टेशन पाथरी आणि पाथरीच्या नागरिकांच्या वतीने आपण स्वागत करूया आणि त्यांच्या समक्ष गण गणेश विसर्जन अनुषंगाने आपल्या आणखी काही सूचना असेल तर त्या देखील माननीय साहेबांच्या समोर आपण मांडू शकतो.
गणेशोत्सवाच्या निमित्तानं आजच्या पोलीस स्टेशन पाथरी येथे आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीसाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक काळेसाहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित पाथरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब, माननीय तहसीलदार साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व पोलीस अधिकारी आणि माझ्यासमोर उभे असलेले गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रात काम करणारे माझे सहकारी मित्र आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित गणेश मंडळाचे सर्व पदाधिकारी.
दरवर्षीप्रमाणे जे आहे ते आपण गणेश उत्सव साजरा करतो, परंतु हा उत्सव साजरा करताना आपल्याला हा उत्सव कायद्याच्या नियमाच्या अधीन राहून जे आहे हा आपल्याला करायचा असतो आणि त्या निमित्तानं जे आहे सालाबादप्रमाणे जे आहे या ठिकाणी शांतता कमिटीचं बैठकीचं पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित करण्यात येत आहे. आज जे आहे तर आजच्या बैठकीमध्ये जे आहे की गणेश उत्सवाच्या निमित्तानं आहे तर या ठिकाणी ही बैठक आहे आणि मला या निमित्तानं हेच साहेबांना सांगायचं की पाथरी शहर जे आहे साहेब हे अतिशय शांतताप्रिय आहे. अनेक वर्षापासून जे आहे ते इथे हिंदू मुस्लिम जे आहेत आम्ही सर्वजण जे आहे हे अगदी गुण्या गोविंदाने राहतो. मुस्लिमांच्या जे काही सण उत्सव असेल आम्ही त्या ठिकाणी जे आहे उपस्थित राहून शुभेच्छा देतो आणि हिंदू समाजाचा जे सण आहे त्या ठिकाणी सुद्धा जे आहे मुस्लिम समाजाचे जे आहे हे सर्वजण जे आहेत हे मोठ्या हिरिरीने त्यामध्ये सहभाग घेतात. आज जे आहे शांतता कमिटीच्या निमित्तानं मला हेच सांगायचं आहे साहेब की प्रामुख्यानं जे आहे मी आता एक विषय मांडला की एम एस सी बी जे आहे की एम एस सी बीचा जो आहे ह्या विसर्जन मिरवणुकीच्या निमित्तानं जे आहे ते मोठ्या प्रमाणात गणेश मंडळाला त्रास सहन करावा लागतं. तर त्या ठिकाणी जे आहेत आपण येण्यापूर्वी जे आहे आम्ही सूचना काही सांगितल्या त्यासुद्धा जे आहे त्या या ठिकाणी मान्य करण्यात आल्या. त्याचबरोबर जे आहे की नगरपालिका जे आहे तर यामध्ये जे आहे एक महत्त्वाचा सहभाग जे आहे या उत्सव साजरा करण्यामध्ये हा नगरपालिकेचा सुद्धा असतो. तर माझी या निमित्तानं विनंती आहे की नगरपालिकेचे जे कर्मचारी असतील की त्यांनी जे गणेश मंडळ जे आहे जे नोंदणी नोंदणीकृत गणेश मंडळ जे आहे तर त्यांना जे आहे स्वच्छतेची सेवा जी आहे ही आपण पुरवावी. मी आताच म्हणलं की एक झोन जे आहे हे झोन जसे आहेत तसे नगरपालिकेने दहा कर्मचाऱ्याची नियुक्ती करावी आणि मंडळ जे आहेत म्हणजे जे मंडळ पाथरी शहरात आहे तर तिथली स्वच्छता करण्यात यावी. एम एस सी बी आहे आणि त्याचबरोबर साहेब सगळ्यात प्रामुख्यानं जो विषय जो आहे की पोलीस प्रशासनाकडे येतो की गणेश उत्सवाच्या निमित्तानं जे आहे तर कोणतेच अवैध धंदे जे आहेत हे मंडळासमोर आणि शहरामध्ये झाले नाही पाहिजे. माझी प्रामुख्यानं मागणी आहे की गणेश मंडळ हा जो धर्माचा जो आमचा सण आहे तर याचं जे आहे कुठे याला गालबोट लागलं नाही पाहिजे. काही टुकार मुलं काही जण करत असतील तर साहेब त्याच्यावरती कडक तुम्ही कारवाई करा, ही प्रमुख मागणी जी आहे. तर या दहा दिवसामध्ये जे आहे तर कुठेच जे आहे जुगार खेळला गेला नाही पाहिजे आणि त्यासाठी आपल्याकडून कारवाई अपेक्षित आहे. त्याचबरोबर जे आहे की हे गुन्हेगारी कुठे घडली नाही पाहिजे तर त्यासाठी जे आहे की जे ढाबे आहे की जे दारूचे दुकानं जे आहेत साहेब तर याच्यावरती सुद्धा कुठंतरी निर्बंध आला पाहिजे.
सगळं जे मुख्य जे गुन्ह्याचं जे कारण आहे साहेब हे दारूमुळं आहे. त्यामुळे दारू पिऊन जे आहे ते लोक जे आहे बेभानपणे वागतात. तर त्यामुळे प्रामुख्यानं जे आहे की जी दारूची दुकानं जे आहेत ही कुठेही असतील यावरती जे आहे प्रामुख्यानं आपण कारवाई करावी अशा आम्हाला अपेक्षा आहे. तर आज जे आहे या गणेश उत्सवाच्या निमित्तानं आम्ही आपल्याला एक आश्वासित करू की आम्ही जे आहे हे नियमाच्या अधीन राहूनच जे आहे उत्सव साजरा करू. त्याचबरोबर जे आहे आवाजाच्या मर्यादा आहेत ह्याही आम्हाला माहिती आहे की कुठं डीजे नाही वाचलाय. माझी इथले मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण जे आहे हा वाद्य जे आहेत ही वाद्याला तर परवानगी आहेच, पण डीजेमुळं जे आहे हा डीजेमुळं जे आहे गुन्हेगारी घडतात, वाद होतात, मंडळाच्या पदाधिकाऱ्यावर केसेस होतात. त्यापेक्षा जे आहे ज्या वाद्याला मान्यता आहे तर आपण अशा प्रकारचे जे आहे ते वाद्य आपण जे आहे मिस विसर्जन मिरवणुकीमध्ये किंवा ज्या आता उद्या जी मिरवणूक होईल आगमनाची त्यामध्ये आपण निश्चितच करू. आपल्या प्रशासनाकडून जे आहे या पाथरी शहरामध्ये साहेब आत्ताच म्हणले की पाथरी जे आहे म्हणजे एकदम हिटलिस्टवर आहे, तर असं काही प्रकार नाही आहे. हिंदू मुस्लिम बौद्ध आमच्या सर्वांमध्ये जे आहे एकोप्याची भावना आहे. काही राज पाथरीचं थोडं राजकारण गरम आहे, पण बाकी गोष्टीमध्ये जे आहे जे सगळ्यामध्ये एकोपा आहे. गुन्ह्या गोविंदाने आम्ही सगळे राहतो आणि हा उत्सव सुद्धा आहे की आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील की हा उत्सव जे आहे की अतिशय आनंदात आम्ही साजरा करू. शेवटी उत्सवाचा उद्देश जो आहे की समाजाला एकत्रित करण्याचं, तर आम्ही सुद्धा जे आहे या उत्सवाच्या माध्यमातून जे आहे तर एक चांगलं एक आदर्श उदाहरण तुमच्या समोर प्रस्तुत करू. आणि तहसीलदार साहेबाला माझी विनंती आहे की आपण गणेश उत्सवाच्या निमित्तानं जे आहे ते पाथरी शहरामध्ये विविध ठिकाणी देखावे सादर केले जातात, तर यामध्ये जे आहे जे देखावे असतील तर त्यांचंही कुठंतरी आपण मनोबल वाढवण्यासाठी जे आहे एक प्रशासनाकडून जे आहे एक पारितोषिक या ठिकाणी असावं. मंडळाचा जे आहे कुठंतरी अधिकाऱ्या कर्मचाऱ्यांचा जे आहे किंवा मंडळाचे जे आमचे काम करणारे जे आहेत सर्व स्वयंसेवक यांचा कुठंतरी सन्मान सन्मान व्हावा. तर त्या दृष्टीनं जे आहे आपण एक मंडळाला पा पाथरी शहरातून जे आहे एक पारितोषिक प्रशासनाकडून असावं असं मला वाटतंय. बाकी सगळ्या गोष्टीला आम्ही सर्व आपल्याला सहकार्य, आपण जी जी सूचना दिला ते सर्व आम्ही तुम्हाला सहकार्य करण्याला तयार आहोत. एवढंच या निमित्तानं बोलतो. धन्यवाद.
आदरणीय ॲडिशनल काळे साहेब, आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय पी I साहेब व सर्व शांतता कमिटी सदस्य साहेब, आमचा पाथरी शहर असा शहर आहे की पाथरीमध्ये आतापर्यंत कोणत्याही जाती जमातीचा, मुस्लिमचा असू दे किंवा मराठा समाजाचा असू दे किंवा दलित समाजाचा, कोणत्याही समाजाचा फेस्टिवल असला तो आमच्यामध्ये आतापर्यंत जाती भेदभाव किंवा जातीवादचे भांडण हे आतापर्यंत आमच्या शहरामध्ये कधी घडले नाही आणि इथून पुढे घडणार बी नाही. कारण की कसं आहे की आमचे जे सर्व समाजाचे लोक आहेत, आम्ही आमचे रोजचे एकमेकाचे संबंध असतात, एकमेकाचे व्यवहार असतात.
आमचा कोणताही आतापर्यंत कोण कोणत्याही पक्षाचा पदाधिकारी असू दे किंवा कोणत्याही धर्माचा मौलाना असू दे किंवा पंडित असू दे, हे सगळे एकमेकांनी गुणागोविंदांना सगळ्याचे आपापले व्यवहार करतात, आपापले फेस्टिवलमध्ये जातात. आता गणपती फेस्टिवल आलं, विसर्जनचं जेवण माझ्या वार्डामध्ये मी करतो. त्याच्यानंतर उरुसचं आलं, आमचे आलोक चौधरी असू दे, आमचे ते किरण भाले होते, ती प्रत्येक वेळेस आम्ही एकमेकाचे धर्म फेस्टिवलमध्ये अध्यक्ष, हिंदूचा असला तर मुस्लिम असतो, मुसलमानाचा फेस्टिवल असला तर ते हिंदू अध्यक्ष असतो. म्हणजे आम्ही एकोपानी सगळे मिळून आम्ही राहतो. आमच्या गावामध्ये आतापर्यंत कोणत्याही अशी घटना घडलेली नाही आणि इथं पुढे घडणार बी नाही. थोडासा दुःख वाटला, आमच्या साहेबांनी म्हणले की पाथरी एक स्फोटक आहे, थोडा दुःख वाटला साहेब, असा काहीच स्फोट नाही पाथरीमध्ये. जे कोणी जरी तुम्हाला जे माहिती दिली असेल ते ते चुकीचं आहे. आमच्या पाथरीमध्ये आतापर्यंत मी तीस वर्षांनी शांतता कमिटी सदस्य आहे आणि पोलीस मित्र बी आहे, सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येक पोलीस मित्र आणि शांतता कमिटी सदस्य प्रत्येक प्रशासनाला सपोर्ट करतो किंवा ते नसलं बी सर आमच्या गाव माझे शहर माझ्या वार्डामध्ये असं आहे, ग्रामीणचं असलं तर ते तिथून फोन करते, सर असं आहे, तात्काळ मदतीला या, आणि आपले प कर्मचारी ताबडतोब पोहोचतात बी तिथं, असं काही बी नाही. पण कसं आहे की मी सर्व गणेश मंडळाचे जे अध्यक्ष आहेत, माझी एक विनंती आहे मुस्लिम समाजातर्फे, प्रत्येक तुम्ही दरवर्षी ते ऑर्डर फॉलो करतात. ज्यावेळेस नमाजची वेळ आहे किंवा आपली मिरवणूक निघाली किंवा मस्जिद जवळ आली, एक पाच मिनिटासाठी एक कॉपरेट प्रत्येक वर्ष करतातच, मी सोबतच असतो. पण आता बी एक एक विनंती आहे की ज्यावेळेस अजान झाली किंवा मस्जिद जवळ आली, एक पाच मिनटं आपलं वाद्य जे काय आहे ते ते जर बंद केलं तर अजून एक आपला चांगला मेसेज जाईल, एवढीच माझी विनंती आहे. मी माझे दोन शब्द बोलतो.
आज पाथरी पोलीस स्टेशन या ठिकाणी गणेश उत्सवाच्या निमित्तानं शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या बैठकीला ग्रामीण भागातील व शहरातील सर्वच गणेश मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या बैठकीचे अध्यक्ष अपर पोलीस अधीक्षक आदरणीय काळेसाहेब, त्याचबरोबर पाथरी तहसीलचे तहसीलदार आदरणीय हंडेश्वर साहेब, त्याचबरोबर पाथरी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक नेमकाच ज्यांनी चार्ज घेतला असे जगदीश मंडलवार साहेब व तसंच सर्व पी एस आय, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि त्याचबरोबर या ठिकाणी सर्व मंडळांचे अध्यक्ष.
गणेश उत्सवाच्या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी वेगवेगळ्या सूचनाचा उहापोह झाला आणि त्यामध्ये एम एस सी बीनं जास्तीत जास्त पुढाकार घेतला पाहिजे असं सर्वांचं मत आहे. कारण एम एस सी बीचे जे कर्मचारी आहेत ते कुणाच्याच फोनला दाद देत नाहीत आणि फोनही उचलत नाहीत. कारण त्या दहा दिवसाच्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी लोड शेडिंग झालं नाही पाहिजे. त्याचबरोबर गौरी गणपती आहे, त्या काळामध्ये ते महिलांचा मोठा सण आहे आणि म्हणून एम एस सी बीनं सर्वात जास्त पुढाकार घेऊन त्या ठिकाणी लोड शेडिंग होणार नाही आणि कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मग ते शहरामध्ये असेल किंवा ग्रामीण भागामध्ये असेल, त्याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. दुसरं आहे, नगरपालिकेच्या वतीनं आदरणीय आपले नगरसेवक आलोक भैयानं सांगितलं की त्या ठिकाणी स्वच्छता असली पाहिजे. त्या स्वच्छतेचं देखील त्या ठिकाणी आपण सर्वांनी नगरपालिकेच्या वतीने केलं पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी गणपती विसर्जन होणार आहे त्या त्या ठिकाणी रोडवर जे धापे नाहीत ते देखील आपण टाकून घेतलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं ही सर्व गणेश उत्सवाच्या निमित्त आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही. पाथरी शहराच्या संदर्भानं आदरणीय काळे साहेबांना मी सांगू इच्छितो की या ठिकाणी विविध धर्माचे, विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी वास्तव्य करतात, राहतात, गुण्यागोविंदानं राहतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडत नाही. शांतता आणि सुव्यवस्था अबाधित ठेवून सर्व या ठिकाणी सण उत्सव साजरे होतात. उदाहरणार्थ आपण एखादी परभणीचा उरूस असेल तर त्यामध्ये मुस्लिम धर्मियापेक्षा हिंदू धर्मीय लोक जास्त असतात. उदाहरणार्थ हिंदू धर्मीय लोकांचा सण असेल, गणपती असेल, विसर्जन असेल, त्यामध्ये मुस्लिम धर्मीय लोक जास्तीत जास्त सहभाग घेऊन त्या ठिकाणी काम करतात. म्हणजे या ठिकाणी सलोख्याची भावना आहे, या ठिकाणी एकमेकाला मदत करण्याची भावना आहे, एकात्मतेची भावना आहे आणि या ठिकाणी सलोखा राखून तशा प्रकारचं या ठिकाणी प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक कार्यक्रमामध्ये, मग ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, गणपती विसर्जन असेल किंवा अनेक कुठला सण असेल, त्या सर्व सणामध्ये या ठिकाणी सर्वजण सहभागी होऊन या ठिकाणी काम करतात, पुढाकार घेतात आणि म्हणून या ठिकाणी पाथरीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था अबाधित आहे. साहेब, गणपती विसर्जनामध्ये आतापर्यंतचा इतिहास आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. कारण या ठिकाणी सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, नगरसेवक आणि पोलीस प्रशासन देखील तेवढ्याच रीतीने सहभाग घेऊन त्या ठिकाणी काम करत असल्यामुळं त्या ठिकाणी असा अनुचित प्रकार या ठिकाणी पाथरीमध्ये तर घडत नाही किंवा पाथरी तालुक्यामध्ये घडत नाही. राहिला प्रश्न दहा दिवस आणि विसर्जनाच्या दिवशी जे मद्य विक्री करणारे लोक आहेत त्या दिवशी तर आपण तशा पद्धतीनं दारूबंदी करतो, पण काही लोक अवैधरित्या दारू विक्री करतात, त्यामुळं थोडा तो प्रकार घडतो आणि त्यामुळं त्याच्यावर आपण नक्कीच त्याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि जे गणेश मंडळी पाथरी शहरामध्ये आहेत, ज्यांना परवाने दिलेले आहेत, त्या गणेश मंडळाच्या संदर्भाने देखील आपण त्यांचं जे काही कागदपत्र असेल, ज्यांना परवाना देणं गरजेचं आहे, अशा गणेश मंडळांना परवानगी घेऊन आपण देखील सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जे कायदा आणि सुव्यवस्था आहे त्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या अधीन राहून हे सर्वजण त्या ठिकाणी काम करतील अशा प्रकारची त्या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ज्या ठिकाणी जय हिंद, जय महाराष्ट्र.
बसून आहात आणि <clears throat> बऱ्याचशा मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत, त्यांनी तुम्हाला आवश्यक त्या सर्व सूचना दिल्या. तहसीलदार साहेबांनी पण मार्गदर्शन केले. आमचे मिळालं आमच्या ए पी I Gaikwad साहेबांचं पण मार्गदर्शन चालू होतं. <clears throat> ज्या काय सन्मान्य व्यक्तीने जे काय सूचना दिलेल्या आहेत तर त्या सूचनाच्या अनुषंगाने तहसीलदार साहेब आहेत, नगरपालिकेचे प्रतिनिधी आहेत, एम एस सी बीचे पण अधिकारी आहेत आणि आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी आहेत. त्या तुम्ही दिलेल्या सर्व सूचनांचं एकत्रितरित्या त्याची अंमलबजावणी होईल अशी तहसीलदार साहेबांनी आणि पी I यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि जो विसर्जन मार्ग आहे, विसर्जन मिरवणुकीचा जो मार्ग आहे शहरातला, तर त्याची कंबाईनरित्या पाहणी केली जाते. त्याच्यावर आवश्यकतेच्या प्रमाणे सूचना देऊन त्याची पूर्तता पण केली जाते. आता तुम्हाला सर्वांना माहीत आहे, हा गणेश उत्सव जो आहे तो जवळपास दहा दिवसाचा उत्सव असतो. याच्यामध्ये <clears throat> प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीने बैठक होती तशी त्या पद्धतीने बैठक होते. आता पाथरी शहराबद्दल जर बोलायचं झालं तर सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी मिळून मिसळून राहतात. एकात्मतेचं आणि सलोख्याचे या ठिकाणी संपूर्ण वातावरण आहे. परंतु प्रत्येक येणारा दिवस हा नवीन असतो, प्रत्येक येणारा जो सण उत्सवाचा असतो वेगवेगळे आव्हान असतात. तशी <clears throat> जशी आमची जबाबदारी आहे तशी जशी ज्या पद्धतीने तुम्ही ग्वाही दिलेली आहे तर त्या पद्धतीने असा सलोखा किंवा अशीच एकात्मता टिकून राहणे ही पण तुमची सर्वांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी वाढलेली आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की सध्याची जर परिस्थिती पाहिली तर सध्याची परिस्थिती ही सामाजिक समीकरण सर्व बिघडलेली परिस्थिती आहे. आणि सध्या जर पाहिलं तर सोशल मीडिया म्हणजे हा जो अँड्रॉइड मोबाईल आहे आणि इंस्टाग्राम असू द्या, ट्विटर असू द्या, फेसबुक असू द्या, या माध्यमातून विविध मार्गाने सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट ह्या व्हायरल केल्या जातात. आणि जे जाणते लोक आहेत किंवा ज्यांना पूर्ण मॅच्युरिटी आहे, या परिस्थितीचा अंदाज आहे, ते सर्व लोक चांगल्या पद्धतीने ती परिस्थिती समजून घेतात. परंतु आजकालची जी काय नवीन जी पिढी आहे त्या पिढीला त्या तेवढा संयम नसतो. नुकताच कोण तर व्हॉट्सअप किंवा अँड्रॉइड फोन वापरणारा व्यक्ती असतो, ते उत्सुकतेने कोणती पोस्ट आलेली आहे तो व्हायरल करतो क्या किंवा काही त्याच्यामध्ये एडिटिंग करून हे करून घेतो. मग त्याच्याकडून कळत न कळत होतं किंवा काही ठिकाणी उद्देशपूर्वक पण केलं जातं. अशा ज्या काही घटना आहेत त्या घटना कटाक्षाने आपण टाळल्या पाहिजेत. आपण काय करतो आता बऱ्यापैकी तुम्हा सर्वांना त्या परिस्थितीचा पण अंदाज आलेला आहे. पाठीमागच्या एक दोन वर्षापूर्वी जी परिस्थिती होती, लगेच पोस्ट आली की आपण सर्व पॅनिक व्हायचो आणि एकत्रित येऊन हे करायचो. तर आता तशी परिस्थिती आपण ठेवायची नाही. जसं काय तुम्हाला वाटलं तर तुम्ही सर्वप्रथम पोलीस स्टेशनला यायचं आहे. त्याबाबतची जी काय तुम्हाला जी काय तक्रार वाटते ती तक्रार या ठिकाणी द्यायची आहे. दोन व्यक्ती आले तरी पण आम्ही तक्रार घेणार, अर्ज घेणार. प्रत्येक पोलीस स्टेशनचं कोर्टात ज्युरिडिक्शन ठरलेलं आहे, त्याच्या पद्धतीनेच दखल घ्यावी लागते. समजा दुसऱ्या ठिकाणची जर घटना असेल तर आपण त्या ठिकाणी.